Dhage sir, sir आपलं झी 24 तासवर स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय महत्वाची घडामोड घडलेली आहे. इराण इस्रायल युद्ध हे टोकाला पोहोचलेलं होतं आणि आता मध्येच डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की शस्त्रसंधी झालेली आहे आणि दोन्ही देश त्याचं पालन करतील. मात्र इराणनं सर दुसरीकडे हा दावा फेटाळून लावलेला आहे. कशा पद्धतीने या घडामोडी घडतायत आणि याचे काय परिणाम पुढच्या काळात होतील?
नक्कीच श्वेता, सगळ्या जगामध्ये स्वयंघोषित शांतीदूत अशी इमेज असणारे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या टिपिकल स्टाईलच्या अनुसार घोषणा केली की इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये total and complete ceasefire झालेला आहे आणि 6 आणि 6 12 तासानंतर जे आहे हे सीज फायर त्या ठिकाणी अस्तित्वात येईल. दोन्ही देशांच्या संमतीने हे झालेलं आहे असा सुद्धा त्यांनी दावा त्या ठिकाणी केला. पण मुळातच त्याच्या काही तासानंतरच, जसं तुम्ही आता सांगितलं की इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी काही महत्वाचं विधान केलं. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी तर जे आहे अशा प्रकारची सीज फायर झाल्याचा दावा जो आहे तो फेटाळलेला आहे. पण त्याच्या पुढचं सेंटेन्स जे आहे ते खूप महत्वाचं आहे, जे ते त्या ठिकाणी म्हणतात की जर इस्रायलनं आणि अमेरिकेनं अशा प्रकारचे आमच्या विरुद्ध हल्ले करणं थांबवलं तर आम्ही सुद्धा जे आहे या युद्धाला लांबवू इच्छित नाही. म्हणजेच खऱ्या अर्थानं आज घडीला अशी परिस्थिती आहे की आता दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे 12 दिवस झालेले आहेत या सगळ्या संघर्षाला सुरुवात होऊन आणि इराणकडे सुद्धा जे आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र नाहीयेत. इराण एकटा पडलेला आहे, ना कुठलं अरब राष्ट्र ना चायना किंवा रशिया लिप सर्व्हिसिंगच्या पलीकडे जे आहे त्यांच्या मदतीला आलं नाही. म्हणून फार काळ जे आहे युद्ध त्यांना चालू ठेवता येणार नाही. त्यांना सुद्धा जे आहे या युद्ध स्थगितीची गरज त्या ठिकाणी आहे. पण ज्या प्रकारचं प्रोजेक्शन केलं जात आहे, ज्या नाट्यमय घडामोडी त्या ठिकाणी घडतायत त्यांच्याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. श्वेता, एक तुम्ही लक्षात घ्या, कालच्या रात्री जे आहे एक प्रकारे हल्ला इराणकडून जे आहे पश्चिम आशियामधल्या अमेरिकेच्या सर्वात मोठ्या मिलिटरी स्टेशन कतरमध्ये त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी इराण असा दावा करतो की जेवढ्या मिसाईल अमेरिकेनं आमच्या न्यूक्लिअर साईट्सवर डागल्या होत्या तेवढ्याच मिसाईल आम्ही जे आहे अमेरिकेच्या या सर्वात मोठ्या मिलिटरी बेस कतरमधल्या मिलिटरी बेसवर त्या ठिकाणी डागलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे असं प्रोजेक्शन इराणनं करण्याचा प्रयत्न केला की जशाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. दुसऱ्या बाजूला अमेरिकेनं असा दावा केला की इराणनं जो हा हल्ला केला it was a too weak response, खूपच जे आहे कमकुवत अशा प्रकारची ऍक्शन इराणनं त्या ठिकाणी घेतली. म्हणजे अमेरिका सुद्धा अशा प्रकारचं प्रोजेक्शन करतोय की आमचं कुठलंही त्या ठिकाणी नुकसान झालं नाही. आणि त्या घटनेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं हे अशा प्रकारचं विधान येणं म्हणजे कुठेतरी जे आहे मनामध्ये शंका येते की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. आणि बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून हा पुढचा टप्पा आपल्या समोर त्या ठिकाणी येतोय. जोपर्यंत इस्रायल आणि इराण याला अधिकृतरित्या मान्यता देत नाही तोपर्यंत जे आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या दाव्यामध्ये जे आहे अजूनही आपण त्याला सिरियसली किंवा एक प्रकारे जे आहे त्याला पूर्णतः आपण सत्य मानायला नको. अमेरिकेचा हा एक प्रकारचा प्रोजेक्शनचा पार्ट त्या ठिकाणी आहे. पण खरं सत्य असं आहे की अमेरिका आणि इस्रायल यांच्या सामरिक सामर्थ्यासमोर इराणचं सामरिक सामर्थ्य जे आहे ते कुठेतरी तोकडं पडतं, इराण एकटा पडलेला आहे. म्हणून आज नाही तर उद्या या युद्धाला स्वल्पविराम लावणं हा पर्यायच फक्त इराण समोर उपलब्ध आहे. म्हणून जर अशा प्रकारची घटना जर घडत असेल तर पश्चिम आशियासाठी आणि एकूणच जगासाठी चांगलंच आहे.
अगदी सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा तुम्ही आता मांडलेला आहे, तो म्हणजे इराण कुठेतरी एकटा पडलाय का, अशी सध्या स्थिती निर्माण झालेली आहे. तर दुसरीकडे अमेरिकेने या संदर्भात आता हस्तक्षेप केलेला होता, इराणवर हल्ले केले होते आणि आता त्यांनी स्वतःच शस्त्रसंधीचं सुद्धा त्यांनी घोषणा केलेली आहे. आगामी काळात जर इराण थांबला नाही आणि इराणनं या सर्व गोष्टी सुरूच ठेवल्या, हल्ले सुरूच ठेवले, तर मग अमेरिका भविष्यामध्ये काय पावलं उचलेल? तसंच ज्या पद्धतीने कतारमध्ये जे हल्ले केलेले, त्यानंतर तिथले जे आखाती देश आहेत त्यांनी सुद्धा तशीच भूमिका घेतलेली आहे की जर आमच्यावर हल्ला झाला तर आम्ही सुद्धा त्याला प्रत्युत्तर देऊ. त्यामुळे कुठेतरी भविष्य काळामध्ये इराणनं जर हल्ले सुरू ठेवले तर कुठेतरी परिस्थिती आणखी चिघळेल.
दोन्ही परिस्थितीमध्ये म्हणजे आजची ही जी आहे जी युद्ध स्थगिती झालेली आहे, युद्धबंदी झालेली आहे, जी खरोखरच झालेली असली तरी सुद्धा मला वाटतं की येणाऱ्या काही काळामध्ये इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून, हुती किंवा हिजबुल्लाच्या माध्यमातून अमेरिका आणि अमेरिकेच्या मित्र राष्ट्र किंवा त्यांच्या हिताच्या विरुद्ध नक्कीच कारवाई किंवा तशा प्रकारचे हल्ले त्या ठिकाणी होतील. दुसरी महत्वाची गोष्ट, अमेरिका असा दावा करतोय की आम्ही न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला केला, पण खऱ्या अर्थानं आज सुद्धा इराणकडे हे अण्वस्त्र बनवण्याची संबंधित ज्ञान, नॉलेज त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर एनरिच्ड युरॅनियम सुद्धा आहे. आणि ज्या 3 न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला केला त्यामध्ये काही पूर्णतः या तिन्ही न्यूक्लिअर फॅसिलिटीज उद्ध्वस्त झाल्या नाही. नक्कीच इराणचं नुकसान झालं, पण त्या उद्ध्वस्त झाला नाही. म्हणून याचा अर्थ असा नाही की हा हल्ला केला म्हणजे आता इराण जो आहे अण्वस्त्र बनवू शकणार नाही. भविष्यामध्ये सुद्धा तो अण्वस्त्र बनवण्याचा प्रयत्न करेल. मागं ढकलला गेलेला आहे, पण पूर्णतः तो हारलेला नाही. दुसऱ्या बाजूला जर समजा ही युद्ध स्थगिती त्या ठिकाणी झाली नाही तर ऑलरेडी ज्या प्रकारचं रिटॅलिएशन इराणतर्फे त्या ठिकाणी होते, अजूनही साधारणतः 50% मिसाईल, 3000 पैकी साधारणतः 1,500 ते 2,000 मिसाईल त्यांनी वापरली आणि साधारणतः 1,000 ते 1,500 मिसाईल त्यांच्याकडे अजूनही उपलब्ध आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स येत आहेत. तर त्या अनुषंगानं पश्चिम आशियामधल्या अमेरिकेच्या मिलिटरी बेसेस, एम्बेसीज, त्याचबरोबर त्यांच्या सैनिकांवर हल्ले करण्याचा प्रयत्न हा इराण त्यांच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून हिजबुल्ला होती, त्याचबरोबर इतर इराक मधल्या त्यांच्या समर्थित गटांकडून जो आहे तो करण्याचा प्रयत्न करत राहील.
केलेल्या या महत्वपूर्ण विश्लेषणासाठी
धन्यवाद.